पुण्यात भर रस्त्यात तरुणाचे अश्लील हावभाव केल्याचं समोर आलंय. अलिशान गाडीतून उतरून मुख्य चौकात लघुशंका केलेली आहे. लघुशंका करताना रोखणाऱ्यास या ठिकाणी अश्लील हावभाव सुद्धा करण्यात आला आहे. पुण्यात भर रस्त्यातला हा प्रकार आहे. अश्लील हावभाव करत शिवीगाळ सुद्धा करण्यात आले आहे. मुजोर तरुणासह त्याच्या मित्रांचं कारमध्येच मद्यप्राशन सुद्धा केल्याचं कळतंय. पुण्याच्या येरवाड्यामधील शास्त्रीनगर चौकातील हा संपूर्ण प्रकार समोर आलाय. अलिशान गाडीतून उतरून मुख्य चौकात लघुशंका केलेली आहे. त्याची दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोतमल आपल्यासोबत जोडलेत. मी ज्ञानेश्वरकडे जाणार आहे. ज्ञानेश्वर, खरं तर अलिशान गाडीतून हा युवक आला आणि त्या ठिकाणी थेट रस्त्याच्या मधोमधच लघुशंका केली आणि रोखण्याचा प्रयत्न केल्यानंतर शिवीगाळ सुद्धा करण्यात आल्याचं कळतंय. या घटनेबाबतची काय सविस्तर माहिती आहे?
आज पहाटे पुण्यातल्या येरवडा सगळा प्रकार अलिशान गाडीतून दोन तरुण जात होते. त्यांनी ही गाडी रचली आणि गाडी चालवणारा जो
थांबवून उतरला आणि त्याने चौकात लघुशंका केली. हा सगळा प्रकार जेव्हा एक व्यक्ती मोबाईलमध्ये चित्रित करत होता तेव्हा त्या व्यक्तीला देखील या चौकामध्ये लघुशंका करणाऱ्या ज्या तरुणाने त्या अश्लील हावभाव केलेले आहेत. गाडीमध्ये जो दुसरा व्यक्ती होता तो गाडीत दारू पित असल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसतं आहे आणि हा सगळा प्रकार रोखत असताना जो व्यक्ती व्हिडिओ चित्रित करत होता त्याच्याकडे बघून या मुजोर तरुणानं अश्लील हावभाव केल्याचं दिसतंय आणि तिथून नंतर तो वेगानं गाडी घेऊन तिथून पसार झालेला आहे. पोलिसांकडून सध्या या सगळ्या संबंधानं चौकशी जी आहे ती सुरू आहे, तपास घेतला जातो.
नक्कीच ज्ञानेश्वर, पुण्यातील येरवडा परिसरातील शास्त्री चौकातला हा संपूर्ण प्रकार असल्याचं कळतंय आणि या संदर्भात आता त्या गाडीच्या नंबर प्लेटवरून कशा प्रकारचा तपास सुरू आहे, तपासाबाबतची काही माहिती मिळते का?
करणं हेही बेकायदेशीर आहे, वेगानं गाडी चालवणं हेही बेकायदेशीर आहे. अशा सगळ्या गैरकृत्यांमुळे पोलिसांकडून नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहावं लागेल.
खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. पुण्यात भर रस्त्यात तरुणाचे अश्लील हावभाव केल्याचं आता समोर आलंय.